Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्केपर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. नगर जिल्ह्यासह शहरी भागामध्ये दुपारनंतर अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. तर वीज पडून श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक महिला तर कर्जत तालुक्यामध्ये एक मेंढपाळ ठार झालाय. दुपारनंतर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसानं अचानकपणे हजेरी लावली. श्रीगोंदा तालुक्यातील येळपणे येथे वीज पडून एका महिलेचा मृत्यू झालाय. तर कर्जत तालुक्यातील राशीन परिसरातील चिलवाडी, बारडगावसह अनेक गावांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस झाला. करमनवाडी येथे मेंढपाळ संभाजी पाटोळे हे अंगावर वीज पडल्यामुळे जागीच ठार झाले. तर नगर तालुक्यातील साकत खुर्द, दहिगाव, वाटेफळ, शिराढोण या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. या पावसामुळे छावणीचं नुकसान झालंय. नगर शहर, नगर तालुक्यातील अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. तर पाथर्डी, श्रीगोंदा या तालुक्यातही पावसानं हजेरी लावली. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.